नमस्कार, welcome to me homemaker. Rakshabandhan जवळ येत आहे आणि बाजारात खूप छान छान अशा राख्या मिळतात, पण मी आज माझ्या हातानेच तयार करत आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करत. तर खूप जास्त महाग पण नाही, म्हणजे बाजारात राख्या मिळतात त्यापेक्षा तर थोड्याशा स्वस्तच पडते आणि स्वस्तपेक्षा पण बनवायला खूप छान वाटतं स्वतःच्या हाताने तयार केलेल्या राख्या. तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तर इथे माझ्याकडे हे फेविक्रिल आहे, मोल्डेड क्ले म्हणतात त्याला. ह्याच्याच मदतीने आज आपण राख्या बनवणार आहोत. तर 20 ते 25 रुपयाला मिळतं हे आणि ह्याच्यात दोन पार्ट्स असतात, एक रेझन आणि एक हार्डनर, दोघं समप्रमाणात असतात. तर मी थोडंसं घेतलं आहे हे आणि ह्याला आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल किंवा पावडर लावून घ्यायचं आहे आणि हे गोळा आता थोडंसं वाळू देऊयात. तोपर्यंत इथे माझ्याकडे मी मिशोवरनं हे कटर्स मागवून घेतले आहे. तर अगदी खूप जास्त महाग नाही आहे आणि खूप छान असे फुलं, पानं, बटरफ्लायचं शेप, परत हार्टचं शेप आहे आणि एक कार्टूनचं पण शेप आहे, स्टारचं शेप आहे याच्यामध्ये आणि सायझेस पण 2 ते 3 सायझेसमध्ये हे मिळतं. तर छान म्हणजे कुठल्याही क्राफ्टमध्ये आपण हे वापरू शकतो. तर आता हे मी साईडला ठेवते. हा क्ले थोडासा वाळला आहे, याला आता आपण थोडंसं प्रेस करून लाटून घेऊयात. तर कुठल्याही फ्लॅट सरफेसच्या वस्तूने आपण हे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच लाटून घ्यायचं आहे. तर असं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे लाटून. हा मी फूल अगोदरच करून ठेवला होता. आता मी हा दुसरा बटरफ्लायचा करत आहे. तर अगदी छान आणि मस्त याच्यावरची डिझाईन पण खूप व्यवस्थित अशी येते आणि सहजच कट पण होतं हे. तर मी अजून एक फूल असाच तयार करून घेतलेला आहे, तो मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते कसं तयार केला ते. त्या अगोदर याच्यामध्ये मी मध्ये सेंटरमध्ये असं गोल चिकटवून घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडेसे असं इम्प्रेस करून घेते, म्हणजे थोडंसं टेक्स्चर ॲड करून घेऊयात त्याच्यामध्ये.
तर हा मी लाटून घेतला आहे आणि हा जो शेप आहे फुलाचा त्यानेच मी अजून एक राखी तयार करते. तर जी पहिले केली आहे ती फुलाची सेम तशीच आहे ही पण. ह्याच्यात पण फुलाचे 2 ते 3 प्रकार मिळतात त्याच्यामध्ये आणि सायझेस पण अगदी छान छोटे मोठे आणि एक अगदी छोटासा असं पण मिळतो. तर हा मी थोडंसं 3D look यावा म्हणून वरतून असं एक छोटासा गोल चिकटवून घेतला आहे. हे वाळल्यानंतर आपण कलर करायचं आहे, कारण ओलं असताना केलं तर ते मग थोडंसं अगदी स्टिकी होऊन जातं ते, म्हणून ह्याला वाळू द्यायचं एक 10 मिनिटांकरता आणि त्यानंतर कलर करायला घ्यायचं. तर मी हे एका कागदावर ठेवून घेतलं होतं आणि त्यानंतर काढून घेतलं आहे, म्हणजे ते एकदम चिकटून जाणार नाही ह्याची पण आपण काळजी घ्यायची. आता मी याला कलर करून घेत आहे. तर फेविक्रिलचे कलर आहेत माझ्याकडे, हे आपल्याला हवे ते कलर छान करून घ्यायचे. तर मी हे कलर करून घेतला आहे आणि कलर करून झाल्यानंतर माझ्याकडे टिकल्या पण होत्या काही, त्या पण मी चिकटवून घेतल्या आहे. तर इथे हे मी पूर्ण रेडी करून घेतलं आहे. तुम्हाला आता मी दाखवते हा दोरा कसा चिकटवून घ्यायचा. तर माझ्याकडे ही अशी नाडी आहे कलरफुल, त्यानंतर असा जो उलनचा दोरा किंवा हे जे अशी पिशव्या मिळतात आपल्याला बाजारात, याच्या पण पट्ट्या कापून चिकटवल्या तरी अगदी छान व्यवस्थित दिसतं. तर हे मी एवढ्या मापाचं कापून घेत आहे आणि ह्याची साईड्स उघडून जायला नकोत म्हणून दोघंही साईड्सने आपण याला गाठ बांधून घ्यायची आहे. तर अगदी एंडच्या थोडंसं सोडून अशी गाठ बांधून घ्यायची आहे. तर मी दोघं बाजूला ही गाठ बांधून घेतली आहे. आता ही जी डबल टेप असते त्या टेपच्या मदतीने ही राखी मी चिकटवून घेणार आहे या दोऱ्यावर. तर खूप जास्त असं अगदी दोरी आहे ती तेवढ्याच मापाची आपण, म्हणजे अगदी खूप जास्त ब्रॉड अशी नाही कापायची, दोऱ्याच्या मापाच्या सारखीच आपण ती डबल टेप कापून घेऊयात. एका साईडने चिकटवून झाली का दुसऱ्या बाजूचा हा जो वरचा प्लास्टिक आहे तो काढून आपण ही राखी याच्यावर ठेवून चिकटवून घेऊयात. मी नंतर याच्यावरती कापड पण लावून घेतला होता, अगदी छोटासा. आता याच्यावर मी ह्या टिकल्या, मण्या ज्या काही माझ्याकडे अवेलेबल होतं ते मी सगळं लावून अशा तयार केल्या राख्या. कशा वाटल्या ते नक्की सांगा. आता राखी आहे तर त्यानिमित्ताने एक छानशी डिश पण मी बनवणार आहे. तर आपण आता किचनमध्ये जाऊयात. सो मी आज पालक पनीर बनवत आहे आणि माझ्याकडे इथे हे काही पितळाचे भांडे आहेत जे मला असं शोकेस म्हणून शोकेसमध्ये ठेवायला पण खूप छान वाटते आणि ते वापरण्यासारखे पण आहे. तर खूप जास्त तर भांडी नाही आहेत, फक्त टोपं आणि काही ताटं आहे, ताट, वाट्या आणि झाकणं. तर तेवढंच वापरायला मला खूप आवडतं. तर हा पितळाचा टोप खूप जुना आहे. पालक उकळून घ्यायची आहे, त्याकरता आपण पाणी टाकून घेऊयात. पालकला आपल्याला ब्लांच करायचं आहे, म्हणजेच अगोदर गरम पाण्यामध्ये आपण ते उकळून घेऊयात आणि त्यानंतर त्याला गार पाण्यामध्ये टाकून घ्यायचं असतं. तर ही पालक मी धुवून ठेवली आहे कधीपासून. पाणी उकळलेलं आहे हे. आता ही पालक मी याच्यामध्ये पाण्यात टाकून घेते. तर अगदी 2 ते 3 मिनिटांकरताच हे आपण उकळून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही गरम पाण्यामध्ये, कारण पालकची पानं अगदी पातळ असतात, ते लगेचच पाण्यामध्ये गेल्याबरोबर शिजतात. तर लगेचच आपण हे काढून घ्यायचं आहे. मी फ्रीजमध्ये पाणी ठेवलं होतं, तर अगदी थंड पाण्यामध्ये आपण हे टाकून घेऊयात. अगदी पटकन होणारी, खूप जास्त मसाले किंवा भरपूर वेळ लागेल अशी आपण ही भाजी नाही करत आहे. अगदी पटकन आणि जशी हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये मिळते अगदी तशीच होणार आहे ही भाजी. तरी पालक आता अगदी गार झालेला आहे, याला आता आपण बारीक करून घेऊयात. तर मिक्सरमध्ये टाकून घेते आणि त्याचबरोबर याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण पण टाकून घ्यायचं आहे.
तर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि 4-5 कळ्या लसणाचे घेतल्या आहे. तर इथे सगळी पालक आम्ही वाटून घेतली आहे, बारीक छान पेस्ट केली आहे. आता आपण पनीर तळून घेऊयात. तर हा पनीर मी पाण्यामध्ये टाकून ठेवला होता. ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. तर तुम्हाला हवं त्या साईजमध्ये कापून घ्यायचं. मी खूप जास्त मोठे पण नाही आणि अगदी बारीक पण तुकडे असे करत नाही आहे. याला आपण तळून घेऊयात. तर मी थोडंसं तेल आणि तूप टाकून घेते. आणि संध्याकाळ झालेली आहे आता. तर पालक पनीर आम्ही हा आज रात्रीच्या जेवणासाठी बनवत आहोत. आणि बाहेर छान असं गुलाबी असं ढग दिसत आहे, तर खूप छान वाटत आहे बाहेर. आणि आज पाऊस पण नाही आहे. तर इथे भांड्यामध्ये मी तेल टाकून घेते आणि त्याचबरोबर तूप पण टाकून घेणार आहे. तर तुमच्याकडे बटर असेल तर बटर टाका तुपाऐवजी. पनीर आपण अगदी थोडंसंच तेलावर तळून घेऊयात. खूप जास्त म्हणजे कलर बदलेपर्यंत तळायचं नाही आहे. अगदी 2 मिनिटांकरताच आपण ह्याला तेलामध्ये असं परतवून घेऊन लगेचच काढून घ्यायचं आहे. आता मी तेलामध्येच तमालपत्र, थोडीशी दालचिनी, 7 ते 8 काळे मिऱ्या आणि 4 ते 5 लवंगा टाकून घेतल्या आहे. त्यानंतर कांदा टाकूयात बारीक चिरलेला. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे. कांदा व्यवस्थित परतला गेला का यात टोमॅटो टाकूयात. 2 टमाटे घेतले आहे मी आणि पालकची एक मोठी जुडी घेतली होती. पालकची आपण ही पेस्ट पण टाकून घेऊयात आता आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात आता थोडेसे मसाले टाकूयात. तर इथे माझ्याकडे हा किचन किंग मसाला आहे, तो टाकला आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकूयात आणि चवीप्रमाणे मीठ. तर पनीर टाकण्या अगोदरच हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पनीर टाकल्यानंतर ते पनीर तुटायला नको म्हणून हे आपण अगोदरच मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर हे पनीर तळलेले टाकून घ्यायचे.
याला आपण खूप जास्त मिक्स करायचं नाही. तर 2 ते 3 मिनिटांकरता झाकून ठेवते. तुम्हाला जर याच्यामध्ये ही खूप जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड केलं तरी पण चालेल. तर भाजी छान रेडी झाली आहे. गॅस बंद करून टाकूयात आणि सर्व करूयात. तर कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा प्लीज. धन्यवाद.